आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
हे मजनू, चल ना माझ्यासोबत. शिवा रेडी होऊन सूर्याच्या रूममध्ये येत म्हणाला. पण सूर्याचे पाय मात्र सध्या जागेवर नव्हते. तो एका वेगळ्याच विश्वात जाऊन पोहोचला होता. अबे ओय ढक्कन, तुझ्याशी बोलतोय मी, लक्ष कुठे आहे तुझं? शिवा सूर्याचा खांदा हलवत म्हणाला. सूर्याने शिवाकडे पाहिलं तसं शिवाने दोन्ही भुवया जुळवून त्याच्याकडे बारीक नजर करून पाहिलं. काय? शिवा त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स बघून म्हणाला. सूर्या त्याच्यापासून थोडा बाजूला उभा राहिला आणि एकदम लाजरे बुजरे एक्सप्रेशन्स देत शिवाकडे बघू लागला. राधा जी, आप वो पहली लड़की हो जो मेरे साथ मेरी गाड़ी के फ्रंट सीट पे बैठने वाली है, तो म्हणाला. शिवा त्या डायलॉगवर काही उत्तर देणारच होता, तितक्यात सूर्या त्याच्याजवळ आला आणि त्याचा हात हातात पकडत म्हणाला, वहिनी, आपकी और मेरी कंदील एक ही है, तो म्हणाला. अबे ए, हलकी आंच पे भुना हुआ सलमान खान, कंदील नाही मंजिल असतं ते. माझा आत्मा तुझ्यात घुसला की काय? शिवा त्याच्या डोक्यात टपली मारत म्हणाला. नाही रे, मी फक्त बघत होतो तुझं माझ्या बोलण्याकडे लक्ष आहे की नाही. सूर्या त्याच्या केसातून हात फिरवत म्हणाला. हे बघ, तुझी फालतूगिरी ऐकायला ना मला आता अजिबात वेळ नाहीये. तुझा हम आपके है कौन आपण नंतर शूट करू, आधी माझ्यासोबत चल, शिवा म्हणाला. बालका, तुझ्या माहितीसाठी सांगतो की आज मला अप्पांचे रिपोर्ट्स घ्यायला हॉस्पिटलमध्ये जायचंय. रिपोर्ट्स घेऊन मला परत गोडाऊन मध्ये पण जायचंय. भाईने एक काम दिलंय, त्यामुळे मी तुझ्यासोबत येऊ शकत नाही, सूर्या म्हणाला. तसं शिवाचा चेहराच पडला.
काय यार, चल जाऊ दे, मी निघतो मग, बाय. तो उदास चेहऱ्याने म्हणाला. शिवादा, नको लटकवूस तोंड. I know की आजची रेस तूच जिंकणार आहेस. सूर्या त्याच्या गळ्यात पडत म्हणाला. ते तर मी जिंकणार आहेच रे, पण तू असतास ना तर अजून छान वाटलं असतं. एनिवेज, चल मी निघतो आता, बाय. शिवा सूर्याचा निरोप घेऊन घरातून निघाला. आज त्याने एक सिंपल व्हाईट टी शर्ट आणि त्यावर डार्क ब्लू जीन्स घातली होती, ज्यावर तो कमालीचा हँडसम दिसत होता. इकडे तारा पण तिचं आवरत होती. तितक्यात तिच्या मोबाईलची मेसेज टोन वाजली. तिने अंगावर जॅकेट चढवलं आणि मोबाईल हातात घेतला. पण तो मेसेज वाचून तिची मोबाईलवरची असलेली पकड खूप घट्ट झाली. डोळ्यात जाळ उतरला. तिने रागातच तो फोन बेडवर फेकला आणि बेडवर बसून ती डोकं गच्च पकडत म्हणाली, तारा, आजपर्यंत ही फक्त एक पैज होती, पण आता प्रश्न माझ्या इगोवर आलाय. माझ्याकडे आता फक्त दोन महिने बाकी आहेत. या दोन महिन्यात जर मी ही पैज जिंकले नाही तर मात्र मी स्वतःशी कधीच नजर मिळवू शकणार नाही. तारा, हे दोन महिने जर तू तुझ्या रागावर कंट्रोल मिळवलं तरच तू ही पैज जिंकू शकशील. जर तू अशीच त्याच्यासोबत भांडत राहिलीस ना तर तू तुझ्याच हाताने तुझा टाइम वेस्ट करतेस असं म्हणायला काहीच हरकत नाही. तेव्हा हे दोन महिने स्वतःच्या रागाला चुलीत घाल आणि मेन कामावर फोकस कर. ती दीर्घ श्वास घेत स्वतःला समजावत म्हणाली. ती स्वतःला शांत करत उठली आणि तिने ड्रॉवरमधून एक डब्बी बाहेर काढली. त्यातल्या दोन लेन्सेस तिने डोळ्यात टाकल्या आणि स्वतःलाच एकदा आरशात नीट निरखून पाहिलं. ब्लॅक जीन्स, त्यावर skin fit black T shirt, वरतून जॅकेट, केसांची पोनी करून वर बांधले होते आणि पायात शूज. बाईक रेसिंगसाठी एकदम परफेक्ट लुक होता. कितीतरी दिवसांनी तिने आज स्वतःच्या मनासारखे कपडे घातले होते, त्यामुळे तिला खूप रिलॅक्स वाटत होतं.
चल निघायचं, तारा तिच्या रूममधून बाहेर येत म्हणाली. पण ती जशी बाहेर आली तशी श्रुती तिच्याकडे पाहतच राहिली. व्हॉट, अशी का बघतेस तू? ताराने तिच्याकडे बघून विचारलं. यार ताई, किती हॉट दिसतेस तू. I swear you have a dream figure of every girl. तेनू देख के लोंडो को तो आज मर ही जाना है बाय गॉड. श्रुती तिच्या सपाट पोटावरून हात फिरवत म्हणाली. और तूने अगर बकवास बंद नहीं की ना तो मैंने तेरा अपने ही हाथों से कत्ल करना है बाय गॉड. तारा तिला एक जबरदस्त रागीट लुक देत म्हणाली. Okay okay, calm down, Shruti तिच्यापासून बाजूला होत म्हणाली. त्या दोघी बिल्डिंग खाली आल्या. ही बघ ताई, ही आहे बाईक, श्रुती पार्किंग मध्ये लावलेल्या एका बाईककडे इशारा करत म्हणाली. इथपर्यंत कशी आणलीस तू? ताराने विचारलं. ऑफकोर्स चालवत आणली. तुझा विश्वास बसणार नाही, पण मी सुद्धा आता बाईक चालवायला शिकले. तुझ्या इतकी फास्ट नाही चालवता येत, पण हळूहळू चालवता येते, श्रुती तिच्या टॉपची कॉलर उडवत म्हणाली. फुल नौटंकी आहेस तू, तारा तिच्याकडे बघून म्हणाली. ते तर मी आहेच. बरं चल, रेस सुरू व्हायला फक्त अर्धा तास बाकी आहे, तोपर्यंत आपण पोहोचलो पाहिजे. श्रुतीने बाईकची चावी तिच्यासमोर पकडली. ताराने हेल्मेट डोक्यात घातलं आणि चावी गाडीला लावली. बाईक सुरू होता श्रुती तिच्या पाठीमागे जाऊन बसली. तिने ताराला पोटाशी घट्ट आवळून धरलं, कारण तिचं बाईक चालवणं श्रुतीला चांगलंच माहीत होतं. जय माता दी, let's rock, Shruti पाठीमागून ओरडली. तसं पुढच्या क्षणाला बाईक अगदी वाऱ्याच्या वेगाने रस्त्यावर धावू लागली. त्या दोघी इच्छित स्थळी पोहोचल्या. तिथे पोहोचल्यानंतर श्रुतीने सुटकेचा निश्वास सोडला.
अगं ताई, बाईक चालवतेस की विमान? थोड्या वेळासाठी तर मला स्वर्गात पोहोचल्यासारखं वाटलं होतं, श्रुती छातीवर हात ठेवत म्हणाली. डोंट वरी, तुझ्यासारख्या लोकांना स्वर्गात एंट्री नाहीये, त्यांची जागा नरकातच आहे, म्हणून तुला देवाने रिटर्न पाठवलंय. ती डोक्यातलं हेल्मेट काढत केसांना झटका देत म्हणाली. हे हे व्हेरी फनी, श्रुती हसत म्हणाली. नुकताच शिवा पण तिथे पोहोचला होता. त्याने डोक्यातून त्याचं हेल्मेट काढलं आणि तो खाली उतरला. पण तितक्यात त्याचं लक्ष बाईकच्या मिरर मधून पाठीमागे गेलं तर तिथे एक मुलगी पाठमोरी उभी होती. का कुणास ठाऊक, पण त्याला ती मुलगी खूप ओळखीची वाटली. त्याने लगेच पाठीमागे वळून पाहिलं, पण तोपर्यंत मधून मुला मुलींचा एक घोळका जात होता, त्यामुळे त्याला ती दिसली नाही.
शिवा, तू परत सुरू झालास. तुला जगातल्या सगळ्याच मुली ओळखीच्या वाटतात, पण आज तुझा फोकस मुली नाही, बाईक रेस आहे, हे विसरू नकोस,
तो स्वतःलाच म्हणाला.
Hey bro, happy to see you here,
Kunal smile करत म्हणाला. त्याने शिवाला मिठी मारली. शिवाने पण त्याला नॉर्मल हग केला.
So all set?
शिवाने विचारलं.
येस, सगळं रेडी आहे. आता फक्त रेस सुरू होण्याची वाट बघतोय. शिवा, बी केअरफुल हा, यावेळची रेस थोडी रिस्की आहे. मध्ये दोन टेकड्या पार करून जायचंय. ब्रेकवर कंट्रोल ठेव,
कुणाल म्हणाला.
Don't worry, he race आम्ही जिंकणार आहे. बाय the way, माझा पार्टनर कुठे आहे?
शिवाने विचारलं.
तुमने बुलाया और हम चले आए,
पाठीमागून एक आवाज आला. तसं दोघांनीही मागे वळून पाहिलं तर समोर वीस बावीस वर्षाचा एक मुलगा स्माइल करत उभा होता, जो कुणालचा भाऊ सत्यम होता.
Hey Satyam, how are you?
शिवाने त्याला विचारलं.
I am good, waiting for you my brother,
Satyam त्याला मिठी मारत म्हणाला.
आज माझी खूपच आठवण काढली जाते.
शिवाने भुवया उंचावत विचारलं.
हो मग, आता या रेसमध्ये फक्त तूच आम्हाला जिंकून देऊ शकतोस. दुसऱ्या कोणावरच आमचा विश्वास नाहीये, सत्यम म्हणाला. तसे तिघेही एकमेकांकडे बघून हसायला लागले. पण तितक्यात पुन्हा शिवाची नजर एका दिशेला गेली. त्याला पुन्हा एकदा तीच मुलगी दिसली, पण आत्ता सुद्धा ती पाठमोरीच उभी होती. तिची पर्सनॅलिटी त्याला वारंवार तिच्याकडे बघायला भाग पडत होती. त्याने परत तिला बघण्याचा प्रयत्न केला, पण गर्दीत ती पुन्हा गायब झाली. काय झालं, कोणाला शोधतोयस? सत्यम त्याच्या भिरभिरत्या नजरेकडे बघत म्हणाला. नाही, कोणाला नाही, शिवाने उत्तर दिलं. ताई, हा माझा ग्रुप, ही रश्मिका, हा आरव, ही रुध्वी, हा मुकुल आणि मी श्रुती. श्रुतीने तिच्या पूर्ण ग्रुप सोबत ताराची ओळख करून दिली. शेवटचं नाव ऐकून तर तारा कपाळावर आठ्या पाडत तिच्याकडे बघू लागली. Shruti, I must say your sister is very hot, Mukul ताराचं खालून वर निरीक्षण करत म्हणाला. तशा ताराच्या भुवया उंचावल्या. हाय, मुकुल तारासमोर हात करत म्हणाला. ताराने एकदा त्याच्याकडे पाहिलं आणि मग त्याच्या हातात हात देत खूप जोरात त्याचा हात दाबला, इतका की त्या बिचाऱ्याचा हात लाल झाला. Actually you are right, I am very hot. बघ तुझा हात भाजून कसा लाल झालाय ते. ती त्याच्या लाल झालेल्या हाताकडे बघत म्हणाली. ताई, काय करतेस, सोड त्याचा हात, श्रुती म्हणाली. तसं तिने त्याचा हात सोडला. तिने हात सोडताच त्याने पटकन त्याचा हात पाठीमागे घेतला. बिचाऱ्याचा पूर्ण हात सुन्न झाला होता. त्याची अवस्था बघून बाकी सगळ्यांनी स्वतःचे हात पाठीमागे लपवले. आता कुणीही ताराला हाय हॅलो करणार नव्हतं. तितक्यात अनाउन्समेंट झाली. तसे सर्वजण त्या दिशेला गेले. ताराने पुन्हा तिचं हेल्मेट डोक्यात चढवलं आणि ती बाईक घेऊन जिथून रेस स्टार्ट होणार होती त्या लाईन जवळ येऊन थांबली.
शिवा पण बाईक घेऊन स्टार्टिंग लाईन जवळ आला. त्याने हेल्मेटची काच उघडली आणि आजूबाजूला बघितलं तर जवळपास पंधरा ते सोळा बाईक्स होत्या. पण त्यात त्याची नजर एका बाईकवर येऊन थांबली, कारण पुन्हा एकदा त्याला तीच मुलगी दिसली होती. आणि आश्चर्य म्हणजे यावेळी ती मुलगी त्याच्याकडेच बघत होती. तिच्या डोक्यात हेल्मेट असल्यामुळे त्याला तिचा चेहरा दिसत नव्हता, पण तिच्या हेल्मेटच्या काचेतून दिसणाऱ्या त्या डोळ्यांवर त्याची नजर स्थिरावली. ती त्याच्यापासून थोडी दूर असल्यामुळे त्याला क्लिअर दिसत नव्हतं, पण तिच्या नजरेत एक प्रकारचा जुनून दिसत होता. त्याच्याकडे बघून तिने हेल्मेटची काच खाली घेतली आणि पुन्हा समोर पाहिलं. Who is she? तो तिच्याकडे बघून तोंडातल्या तोंडातच पुटपुटला. त्याने एक सुस्कारा सोडला आणि समोर बघितलं तर समोर मोकळं पटांगण होतं. त्याला जोडूनच जवळपास तीन टेकड्या होत्या आणि त्या तीन टेकड्या पार करून त्यांना शेवटच्या लाईनपर्यंत पोहोचायचं होतं. त्याने परत एकदा त्या मुलीवर नजर टाकली. आता ती मुलगी समोर बघत होती. तिच्या पाठीमागे एक मुलगी होती जी तिला पकडून बसलेली होती. त्यांच्यावर एक नजर टाकून त्याने हेल्मेटची काच बंद केली आणि समोर पाहिलं.
सत्यम, नीट पकडून बस. पार्टनर जरी गाडीवरून पडला तरी आपण या रेसमधून बाहेर होऊ. So be careful.
Shiva पाठीमागे बसलेल्या सत्यमला म्हणाला.
Don't worry brother, magnet सारखा तुला चिकटून बसतो. तू फक्त समोर लक्ष ठेव.
पाठीमागून सत्यम म्हणाला. सगळ्यांनी आपापल्या पोझिशन्स घेतल्या. थोड्याच वेळात शिट्टी वाजण्याचा आवाज झाला आणि त्याचसोबत सगळ्यांच्या बाईक सुसाट वेगाने तिथून निघाल्या. शिवाचं पूर्ण लक्ष समोर होतं. समोरच्या परिस्थितीनुसार तो बाईकचा स्पीड कमी जास्त करत होता. मध्ये बरेच स्पीड ब्रेकर टाकण्यात आले होते, त्यामुळे त्यांना काळजीपूर्वक ती रेस पार करावी लागणार होती.
इकडे ताराचं पण सगळं लक्ष समोरच्या त्या टेकडीवर होतं. बाईक चालवण्यात ती बऱ्याचशा मुलांना मागे टाकत होती. श्रुती डोळे बंद करून तिला चिकटून बसलेली होती, कारण आता तिला ताराच्या स्पीडची भीती वाटू लागली होती. तिने जर अचानक ब्रेक दाबला तर आपण उडून नक्कीच पुढच्या दरीत पडू, या भीतीने बिचारी आता थरथर कापू लागली होती. एक एक करून सगळे मागे पडत होते. फक्त चार ते पाच बाईक लीड करत होत्या. त्यात सगळ्यात पुढे होते शिवा आणि तारा. शिवाचं लक्ष आता ताराच्या बाईककडे गेलं. फिनिशिंग लाईन पर्यंत पोचायला अगदी थोडाच वेळ शिल्लक होता. तितक्यात ताराने एका हाताने तिच्या हेल्मेटची काच वरती केली आणि शिवाकडे पाहिलं. दोघांच्याही बाईक्स एकमेकांच्या एकदम जवळ होत्या, पण स्पीड मात्र अजिबात कमी नव्हता. त्या स्पीडमध्ये सुद्धा तिने त्याच्याकडे पाहिलं. त्याचं लक्ष पण तिच्याकडे गेलं. तिने त्याच्याकडे बघून स्माईल केली आणि त्याला बघून डोळा मारला. हेल्मेटमुळे तिची स्माईल तर काही त्याला दिसली नाही, पण तिच्या डोळ्या मारण्यामुळे त्याचे डोळे मात्र जागेवर मोठे झाले. त्याची ती रिॲक्शन बघून ती पुन्हा गालात हसली आणि तिने हेल्मेटची काच बंद केली. कसं बसं स्वतःला सावरत शिवाने स्पीड वाढवला. काहीही करून त्याला जिंकायचंच होतं. आज कुठल्याही प्रकारचं डिस्ट्रक्शन त्याला हरवू शकत नव्हतं. त्याने थोड्या वेळासाठी तिच्या बाईकला इग्नोर केलं आणि त्याचा स्पीड वाढवला. गुड जॉब मिस्टर सडू, त्याच्या स्पीडकडे बघून ती मनातच म्हणाली. आता फक्त काहीच सेकंद शिल्लक राहिले होते. त्याने सगळं लक्ष समोर केंद्रित केलं आणि पुन्हा स्पीड वाढवला. त्याच्या आजूबाजूला त्याला दुसऱ्या बाईक्सचे पण आवाज येत होते, पण सध्या त्याचा पूर्ण फोकस फिनिशिंग लाईनवर होता. शेवटचे दहा सेकंद त्याने मनातच काउंट केले आणि फायनली त्याने सगळ्यात आधी फिनिशिंग लाईन क्रॉस केली. शिवा जिंकला होता.
लाईन क्रॉस केल्यानंतर त्याने जोरात ब्रेक दाबला, तशी बाईक थांबली. मोठमोठे श्वास घेत त्याने डोक्यातून हेल्मेट काढलं. सगळ्यात आधी त्याला त्या मुलीची रिॲक्शन बघायची होती, म्हणून त्याने पाठीमागे वळून पाहिलं. पण आता त्याच्या डोळ्यात आश्चर्य मिश्रित भाव होते, कारण ती बाईकवाली मुलगी गायब होती. हे शिवादा, आपण जिंकलो, सत्यम खाली उतरून त्याला मिठी मारत म्हणाला. पण शिवाची नजर त्या मुलीला शोधत होती. ती अचानक कशी काय गायब झाली तेच त्याला कळत नव्हतं. ती मुलगी आपला भास तर नव्हता ना, असंही त्याला क्षणभर वाटून गेलं. कुठे गेली ती मिस हवा हवाई? शिवा अस्वस्थपणे त्याच्या केसातून हात फिरवत म्हणाला. काय असेल नेमकं ताराच्या मनात? तुम्हाला काय वाटतं? गेस करा आणि कमेंट करून नक्की सांगा. भेटू आपण पुढच्या भागात.